मला असं वाटतं हा एक कोट्यावधींचा घोटाळा आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या संदर्भातल्या चौकशीची मागणी आम्ही करणार आहोत.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई महापालिकेच्या गट अ या परीक्षेचा पेपर फुटल्याचा दावा आता करण्यात येतोय. या परीक्षेत मोठा घोटाळा झाल्याची शक्यता आहे. हा विषय Raj thackeray यांच्यापर्यंत पोहोचला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा विषय उचलून धरणार असल्याचं समजतंय. मुंबई महापालिकेच्या गट अ परीक्षेतील घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते Sandip deshpande आणि Ashishdhuri यांनी पक्षप्रमुख Raj thackeray यांची आज भेट घेतली. या परीक्षेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत त्यांनी या प्रकरणी तातडीने चौकशीची मागणी देखील केली आहे. यावेळी मनसेचे नेते Sandip deshpande यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. मनसेचे नेते Sandip deshpande यांनी पेपर पंचवीस तारखेला होणार होता, तो आधीच एकोणीस तारखेला फुटला. आमच्या माहितीप्रमाणे या प्रश्नपत्रिकेतील एक एक प्रश्न दहा दहा लाख रुपयांना विकला गेलाय. शेकडो कोटींचा घोटाळा ह्या परीक्षेच्या माध्यमातून झाला आहे, असा गंभीर आरोप Sandip deshpande यांनी केला आहे.
तुम्हाला माहीत असेल तर पंचवीस तारखेला मुंबई महानगरपालिकेच्या अभियंत्याच्या अ गटाची परीक्षा झाली. पण आमच्याकडे ज्या तक्रारी प्राप्त झाल्या आमचे विभागाध्यक्ष सन्माननीय मनीष धुरी, कुशल धुरी यांच्याकडे, त्यानुसार हा पेपर एकोणीस तारखेलाच फुटलेला होता आणि त्याचे पुरावेसुद्धा आमच्याकडे आहेत की कशा पद्धतीने हा पेपर आधीच एकोणीस तारखेला लीक झालेला आणि त्याची कोट्यावधी रुपयांची विक्री या महानगरपालिकेच्या अभियंत्यांना झालेली आहे. आणि तेच प्रश्न जे अगोदर होते तेच प्रश्न बरोबर त्या परीक्षेत आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं हा एक कोट्यावधींचा घोटाळा आहे आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आमचे अभियंते सगळे मनीष धुरी आणि आमच्या कुशल धुरींना भेटले. त्यानंतर आज आम्ही सन्मान्य राजसाहेबांची चर्चा केली. लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या संदर्भातल्या चौकशीची मागणी आम्ही करणार आहोत आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी राहील.